Hello, welcome to the new vlog. तर गाईज, आजचं वातावरण तुम्ही बघत आहात किती सुंदर आहे आणि आजचा ब्लॉगही आपला अशाच या सुंदर वातावरणासोबत सुंदर असा होणार आहे, कारण मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. So let's see. पण त्या अगोदर गाईज, तुम्ही बघितलं की मी बाहेर कुंड्या लावल्या होता, तर त्याचा सीन असा आहे की इकडे एवढा वरती रूम असूनसुद्धा घुशी येतात आणि झाडं वगैरे लावून काहीच फायदा नाही आहे. पण बघू, आपण ट्राय करू, दुसऱ्या गॅलरीमध्ये लावू झाडं. तर मी तुम्हाला पटकन अशी एक क्विक रेसिपी दाखवते, तुम्ही पटकन बघून घ्या. ओके. तर गाईज, तुम्ही बघितलं की मस्त असा मी एक ड्राय मसाला तयार केला. त्यासाठी आपण शेंगदाणे आणि ती हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. त्यामध्ये सगळे पावडर मसाले टाकले आणि लसूण टाकला. सो तो मसाला खूप इम्पॉर्टंट आहे. आणि भेंडी पण आपल्याला अशा प्रकारे धुवून घ्यायची आहे की म्हणजे भाजी करताना ती चिपचिप नाही झाली पाहिजे. सो म्हणून भेंडी धुवून मस्त छानपैकी सुकवून घ्यायची आहे. तर गाईज, ही भाजी आपल्याला पाच पाच मिनटं स्लो फ्लेमवरती परतवत राहायची आहे आणि फायनली बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण लिंबू पिळू आणि याचा आस्वाद घेऊ. सो गाईज, तुम्हाला ही भाजी आवडल्यास नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी संगती नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.